नमस्कार शेतकरी बंधूंनो, महाराष्ट्राचा शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, भेंडी लागवड या विषयावर आज आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. भेंडीच्या लागवडीपासून ते काढणीपर्यंत कशा पद्धतीनं व्यवस्थापन आपण भेंडी पिकाचं केलं पाहिजे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये असणार आहे. कारण भेंडीचं पीक हे वर्षभर लागवड केलं जाणारं पीक असून वर्षभर बाजारामध्ये मागणीसुद्धा भेंडीच्या पिकाला चांगली असते आणि मागणी चांगली असल्यामुळं साहजिकच भेंडीच्या पिकाला दरही चांगला मिळतो आणि शेतकऱ्याला आर्थिक नफासुद्धा चांगला मिळतो. तर या भेंडीच्या पिकाच्या लागवडीसाठी जमीन कशा पद्धतीची पाहिजे, लागवड करण्यापूर्वी पूर्वतयारी कशी करावी, खत व्यवस्थापन असेल, पाणी व्यवस्थापन, लागवडीच्या पद्धती, ही सगळी माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यामुळं व्हिडिओला कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करून जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा. आणि जे शेतकरी आपल्या चॅनलवर नवीन असतील आणि पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असतील अशा शेतकऱ्यांनी आपलं चॅनल शेतीविषयक व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करून समोर येणारं बेल आयकॉनसुद्धा नक्की दाबा. तर शेतकरी मित्रांनो, भेंडी पिकाच्या जास्तीत जास्त उत्पादनासाठी भेंडी लागवडीचा हंगाम आणि भेंडीला आवश्यक असणारं पोषक वातावरण या दोन गोष्टी खूप गरजेच्या आहेत. तर शेतकरी मित्रांनो, भेंडीच्या पिकाला हवामान कसं असावं आणि लागवडीचे हंगाम कोणकोणते आहेत याबद्दल अगोदर आपण जाणून घेऊयात. शेतकरी मित्रांनो, भेंडी हे एक उष्ण आणि दमट हवामानामध्ये येणारं पीक आहे. उष्ण आणि दमट हवामानामध्ये भेंडीच्या पिकावर कीड आणि रोगांचा प्रादुर्भावसुद्धा कमी होतो. त्याचबरोबर भेंडी पिकाची चांगली वाढ होऊन आपल्याला जास्तीत जास्त उत्पादन मिळण्यासाठी सुद्धा फायदा होतो. भेंडीच्या पिकाला थंडी जास्त प्रमाणात चालत नाही. थंडीमध्ये भेंडीच्या पिकाची वाढसुद्धा कमी होते आणि कीड रोगाला सुद्धा जास्त प्रमाणात भेंडीचं पीक बळी पडतं. त्यामुळं शक्यतो उष्ण आणि दमट हवामानामध्ये आपण भेंडीच्या पिकाची लागवड करावी, आपल्याला जास्तीत जास्त उत्पादन मिळेल. तर भेंडी लागवड आपण वर्षभर कधीही करू शकता. त्यामध्ये खरीप आणि उन्हाळी या दोन हंगामामध्ये भेंडीचं पीक चांगलं येतं. रब्बी हंगामामध्ये थंडी जास्त प्रमाणात असल्यामुळं रोपांची वाढ चांगली होत नाही आणि रोपं कीड आणि रोगांनासुद्धा जास्त प्रमाणात बळी पडतात. तर लागवडीच्या हंगामामध्ये आपण खरीप हंगामामध्ये लागवड करत असाल तर जून जुलैमध्ये आपण भेंडी पिकाची लागवड करू शकता. त्यानंतर जर आपण रब्बी हंगामामध्ये करत असाल तर मग थंडी सुरू होण्या अगोदर म्हणजेच ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये आपण भेंडीची लागवड करू शकता. आणि उन्हाळी हंगामामध्ये आपण जानेवारी फेब्रुवारी महिन्यामध्ये लागवड करून आपण जास्तीत जास्त उत्पादन मिळवू शकता. तर आता भेंडी पिकासाठी जमीन कशा पद्धतीची पाहिजे? तर शेतकरी मित्रांनो, भेंडीच्या पिकासाठी मध्यम ते भारी काळी कसदार जमीन आपण निवडू शकता. एकदम हलक्या जमिनीमध्ये जर आपण भेंडी पिकाची लागवड केली तर आपल्याला मग सेंद्रिय खतांचा जास्तीत जास्त वापर करून खतांचं आणि पाण्याचं योग्य नियोजन करावं लागेल. तर आपण भेंडी पिकाची लागवडीसाठी मध्यम ते भारी जमीन निवडावी.
चोपणयुक्त, चुनखडीयुक्त किंवा क्षारयुक्त जमिनीमध्ये आपण भेंडीचं पीक घेणं टाळलं पाहिजे. तर आता भेंडी पिकाची लागवड करण्या अगोदर आपण जमिनीची पूर्वतयारी कशी करावी? तर पूर्वतयारी करताना आपण कुळवाच्या पाळ्या देऊन जमीन भुसभुशीत करावी. शेवटच्या कुळवणी अगोदर चांगलं कुजलेलं शेणखत आपण त्या शेतामध्ये मिसळून घ्यावं, जेणेकरून सेंद्रिय कर्ब आणि सूक्ष्म अन्नद्रव्यांचा पुरवठा वाढून आपल्या भेंडीच्या पिकाला जास्तीत जास्त फायदा होईल.
हैं?
जर आपण ठिबकवर लागवड करणार असाल बेड तयार करून, तर त्यामध्ये चांगलं कुजलेलं शेणखत आणि रासायनिक खत म्हणजेच बेसल डोस टाकून आपण लागवड करत असलेल्या अंतरानुसार सऱ्या तयार करून घ्याव्या, म्हणजेच बेड तयार करून घेतले पाहिजे. तर लागवडीचं अंतर कोणतं ठेवायचं? तर शेतकरी मित्रांनो, खरीप हंगामामध्ये जास्त अंतर ठेवावं लागतं आणि उन्हाळी हंगामामध्ये थोडं कमी अंतर ठेवावं लागतं. तर आपण खरीप हंगामामध्ये वेगवेगळ्या अंतरावर लागवड करू शकता, म्हणजेच 3 बाय 1.5, 4 बाय 1.5 किंवा 3.5 बाय 1.5 अशा पद्धतीनं लागवड करू शकता. त्यानंतर उन्हाळी हंगामामध्ये आपण 2 बाय 1.5 किंवा 2.5 बाय 1.5, जास्तीत जास्त 3 बाय 1.5 किंवा जर आपण ठिबकवर 4 फूट किंवा 5 फूट अंतरावर लागवड करणार असाल तर मग झिगझॅग पद्धतीनं आपण भेंडीची रोपं लावावी, जेणेकरून जास्तीत जास्त रोपांची संख्या होईल आणि आपल्याला उत्पादनसुद्धा जास्तीत जास्त मिळेल. झिगझॅग पद्धतीनं म्हणजेच एका नळीवर आपण दोन्ही साईडनं झाडांची लागवड करावी, जेणेकरून जास्तीत जास्त रोपं बसवले जातील. अशा पद्धतीनं आपल्याला लागवड करायची किंवा मग आपण ठिबक नसेल किंवा काही प्रॉब्लेम असतील तर आपण सऱ्या तयार करूनसुद्धा भेंडीची लागवड करू शकता. 2.5 फुटावर आपण सऱ्या तयार करून त्यामध्ये दोन झाडामध्ये 1.5 फुटाचं अंतर ठेवून लागवड करू शकता. अशा पद्धतीनं आपल्याला लागवडीचं अंतर ठेवायचं आहे. त्यानंतर मुद्दा येतो खत व्यवस्थापनाचा. खत व्यवस्थापनामध्ये शेणखताचा वापर खूप फायद्याचा आहे. त्यामुळं आपण बेड तयार करत असताना त्यामध्ये चांगलं कुजलेलं शेणखत भरावं आणि नंतर त्यामध्ये आपण भेंडीची रोपं लागवड करावी. रासायनिक खतामध्ये आपण एकरी 40 किलो नत्र, 20 किलो स्फुरद आणि 20 किलो पालाश द्यावं. म्हणजेच लागवड करतेवेळी आपल्याला 20 किलो नत्र, स्फुरदाची संपूर्ण मात्रा म्हणजेच 20 किलो आणि पालाशची सुद्धा संपूर्ण मात्रा म्हणजे 20 किलो अशा पद्धतीनं खत व्यवस्थापन करायचं आहे. त्यानंतर उरलेलं जे 20 किलो नत्र आहे ते नत्र आपल्याला लागवडीच्या नंतर द्यायचं आहे. म्हणजेच लागवड झाल्यानंतर आपली रोपं उगून आली म्हणजेच साधारणपणे आपलं भेंडीचं पीक 1 महिन्याचं असताना आपण नत्राचा हप्ता देऊ शकता. अशा पद्धतीनं आपल्याला खत व्यवस्थापन करायचं आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपल्याला वेळोवेळी आंतरमशागत करणं गरजेचं आहे, तण व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. कारण जर आपल्या शेतामध्ये तणांचा प्रादुर्भाव वाढला तर आपल्या भेंडीच्या पिकाचं नुकसान होऊ शकतं. त्यामुळं आपण तण व्यवस्थापन वेळेवर करणं गरजेचं आहे. त्यानंतर आपल्या कुळवण्या असेल, कोळपणी वगैरे असेल तर ते सुद्धा आपल्याला वेळेवर करणं गरजेचं आहे.
शेतकरी मित्रांनो, यानंतरचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे भेंडी पिकामध्ये कोणकोणत्या कीड आणि रोगांचा प्रादुर्भाव होतो. तर भेंडीच्या पिकामध्ये मावा, तुडतुडे, पांढरी माशी, त्यानंतर थ्रिप्स, शेंडा पोखरणारी अळी, त्यानंतर रोगांमध्ये भुरी, केवडा यासारखे बुरशीजन्य रोगसुद्धा भेंडीच्या पिकामध्ये येत असतात. तर यावर आपण वेगवेगळ्या फवारण्या घेऊन त्याचं वेळेवर नियंत्रण करणं गरजेचं आहे. कारण भेंडीच्या पिकामध्ये जर रस शोषक किडींचा प्रादुर्भाव एकदा वाढला तर त्याला कंट्रोल करणं खूप जड जातं. त्यामुळे आपल्याला वेळोवेळी फवारण्या घेणं गरजेचं आहे. यानंतर शेतकरी मित्रांनो, लास्टचा आणि शेवटचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पाणी व्यवस्थापन. तर पाणी व्यवस्थापनामध्ये आपण पिकाच्या गरजेनुसार पिकाला पाणी द्यावं. भेंडीचं पीक हे कमी पाण्यावर येणारं पीक आहे, त्यामुळं आपण शेताच्या जे कंडिशन आहे म्हणजेच वापसा स्थिती बघून भेंडीच्या पिकाला पाणी द्यावं. आपल्या जमिनीचा प्रकार आणि पिकाची आवश्यकता लक्षात घेऊन आपल्या भेंडीच्या पिकाला आपण पाणी दिलं पाहिजे, जेणेकरून आपल्या भेंडीच्या पिकामधून आपल्याला जास्तीत जास्त उत्पादन मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीनं आपल्याला पाणी व्यवस्थापन, खत व्यवस्थापन आणि लागवडीचं नियोजन करायचं आहे. आणि शेतकरी मित्रांनो, भेंडी लागवडीविषयी आपले आणखी काही प्रश्न असतील तर ते सुद्धा नक्की आम्हाला कमेंटमध्ये विचारा, त्याबद्दल आपल्याला रिप्लाय दिला जाईल. तर हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि जे शेतकरी आपल्या चॅनलवर नवीन असतील अशा शेतकऱ्यांनी सबस्क्राईब करून समोर येणारं बेल आयकॉनसुद्धा नक्की दाबा.